नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, T R T I तर्फे कॅटेगरी विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरती व मिलिटरी सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण स्कॉलरशिप देण्यात येणार आहे आणि त्यासाठीचे जे फॉर्म आहेत ते फॉर्म्स आता ऑनलाईन पोर्टलवरती अवेलेबल झालेले आहेत. तसेच विद्यार्थी तो फॉर्म भरू शकतात. तेरा तारीख ही शेवटची तारीख आहे याच्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण T R T I तर्फे कास्ट व्हॅलिडिटी जी आहे, त्याला आपण जमात वैधता प्रमाणपत्र म्हणतो, तर याच्या संबंधी एकदम स्पष्ट असे निर्देश देण्यात आलेले आहेत. आता त्याच्यावरनं विद्यार्थ्यांना प्रश्न पडू शकतो की व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे हे जर नसेल तर काय, म्हणजे फॉर्म भरता येतो का? ओके, आणि जर नवीन काढायचं असेल तर काय प्रोसेस आहे, तर हे सगळं आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे T R T आयच्या माध्यमातून पोलीस भरती व मिलिटरी स्पर्धा पूर्व प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि जवळपास बहात्तर हजार रुपये तुम्हाला जे ज्याला म्हणतो आपण स्टायपेंड म्हणूया, एक रकमी रक्कम त्याच्यामध्ये आहे, तर हे सगळे तुम्हाला मिळणार आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी जर नसेल, म्हणजेच व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर नसेल तर काय, तर त्यांनी त्या नोटीसमध्ये किंवा नोटिफिकेशनमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्या उमेदवाराकडे जमात वैधता प्रमाणपत्र नसेल, त्यांच्याकडे व्हॅलिडिटी नसेल, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आदी प्रमाण प्रणाली म्हणजेच ई ट्राईब व्हॅलिडिटी या पोर्टलवरती जायचंय, ऑनलाईन पोर्टलवरती जायचंय. ओके, आणि त्या पर्टिक्युलर पोर्टलवरती बघा, हे ई ट्राईब व्हॅलिडिटी आहे. तुम्ही जर हे टाईप केलं गुगलवरती तर तुम्हाला पहिलेच जे त्यांचं ई ट्राईब व्हॅलिडिटी आहे हे स्पेसिफिकली पहिल्याच याच्यामध्ये दिसेल. आणि इथे जर तुम्ही लॉग इन केलं, नोंदणीसाठी तुम्ही लॉग इन करू शकता किंवा इथे क्लिक केलं तर तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती जाल. हे जे आहे हे प्रॉपर ई ट्राईब व्हॅलिडिटीसाठीचं जे पोर्टल आहे, ज्याला आदी प्रमाण प्रणाली म्हणतो, आणि इथे जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, अर्ज करायचा आहे. ओके, तर याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की तुम्ही आदी प्रमाण प्रणाली म्हणजेच ई ट्राईब व्हॅलिडिटी पोर्टल येथे जाऊन जमात वैध प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचा आहे. ओके, तर हा अर्ज करताना त्याच्यामध्ये तुम्हाला हे प्रमाणपत्र कशासाठी लागतं, तर हे वेगवेगळे पॉइंट्स दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये शैक्षणिक म्हणजे एज्युकेशन असू शकतं, सेवा सर्व्हिस असेल, निवडणूक इलेक्शन असेल आणि एक अदर असेल. तर तुम्ही काय करायचंय, ज्या विद्यार्थ्यांना हे पूर्व प्रशिक्षण घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा अर्ज करणार आहे तुम्ही, तर तुम्ही अदर म्हणजेच इतर जो त्याच्यामधला विकल्प आहे, ऑप्शन आहे, तो सिलेक्ट करायचा आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, इतर अदर याच्यामध्ये हा विकल्प निवडायचा आहे आणि संबंधित अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समितीकडे ऑनलाईनद्वारे अर्ज सादर करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस व्यवस्थित समजून घेऊनच करा.
कुठलेही चुकीचे डॉक्युमेंट्स किंवा काहीतरी अर्धवट माहिती भरू नका विद्यार्थी मित्रांनो. जर नसेल तर नक्कीच गायडन्स घ्या. याच्यामध्ये जे अर्जातील तपशील किंवा माहिती जर चुकीची अथवा अर्धवट ठेवल्यास, सादर केल्यास भविष्यात होणाऱ्या कोणत्याही परिणामासाठी उमेदवार स्वतः जबाबदार राहील. त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, हे ऑथेंटिक त्यांच्याकडनं आलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांच्याकडे आत्ता कास्ट व्हॅलिडिटी नाही त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी आधी प्रमाण प्रणाली किंवा ई ट्राईब व्हॅलिडिटी या पोर्टलवरती जायचंय आणि अर्ज करायचा आहे व्हॅलिडिटीसाठी. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या पद्धतीने ते पोर्टल दिसतंय आणि इथे तुम्हाला काय करायचंय, रजिस्ट्रेशन करायचंय. तिथे जे जे डॉक्युमेंट्स ते मागतील ते ते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि ती प्रोसेस तुम्हाला करायची आहे. पण परत एकदा लक्षात घ्या की जात प्रमाणपत्र पडताळणी कायद्यानुसार खोटी चुकीची माहिती देणे हा गुन्हा आहे. त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट असं मुख्य याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला फॉर्म भरताना काही टेक्निकल अडचणी आल्या, तांत्रिक अडचणी आल्या तर त्यांनी दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे झिरो वीस दोनशे त्रेसष्ट तीनशे आठ चौपन्न. याच्यावरती तुम्ही कार्यालयीन वेळेमध्ये म्हणजे सकाळी पावणे दहा ते सायंकाळी सव्वा सहा पर्यंत कॉल करू शकता, ते तुम्हाला गाईड करतील. आणि त्याच्या व्यतिरिक्त help desk dot C P E T P T R T I at Gmail dot com या ईमेलवरती तुम्ही संपर्क साधू शकता. वेबसाईट तर अवेलेबलच आहे. तुम्हाला जर काही तांत्रिक अडचण आली, फॉर्म भरायला काही प्रॉब्लेम आला तर त्यांनी स्पष्ट हे दिलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या infinity academy तर्फे सुद्धा तुम्हाला सर्वतोपरी जे काही ज्याला म्हणतो आपण मार्गदर्शन आहे फॉर्मशी संबंधित, हे आम्ही देणार आहोत. तुम्ही double eight three zero five two six eight zero two या क्रमांकावरती संपर्क साधू शकता किंवा nine one one nine five eight seven one nine one याच्यावरती संपर्क साधू शकता किंवा पुण्यामध्ये मानकरवाडा, पत्रेमारुती चौक, नारायणपेठ येथे आणि नाशिकमध्ये infinity academy, Upadhyay chamber, Ashok स्तंभ इथे तुम्ही जाऊ शकता आणि तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, व्हॅलिडिटी जर आत्ता नसेल तर तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन करायचं आहे या पोर्टलवरती. ओके, जर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि इम्पॉर्टंट वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या पाच मित्रांना नक्की शेअर करा. Thank you.